नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर। आम्ही महाराष्ट्र बांबू विकास मंडळ भरती 2024, पदे वनरक्षक, डाटा एंट्री ऑपरेटर, कार्यालय सहाय्यक, सफाई कामगार, वनपाल, सुरक्षा रक्षक व इतर पदे. पात्रता 10वी, 12वी, पदवीधर याबाबतची माहिती तुम्हाला देणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्र सरकारकडून काढलेल्या प्रत्येक गव्हर्नमेंट माहिती तुम्हाला भेटत राहील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र बांबू भरती 2024. महाराष्ट्र बांबू विकास मंडळ MBDB मध्ये कुशल कामगार, बांबू कारगीर, अकुशल कामगार, लेझर मशीन ऑपरेटर, कामगार, store keeper, data entry operator, संरचना विकास, खाते सहाय्यक, कार्यालय सहाय्यक, चालक, कार्यालय हेल्पर, सफाई कामगार, वनपाल, वनरक्षक, ड्रायव्हर/ऑपरेटर, प्रकल्प पर्यवेक्षक, सहाय्यक, SFURTI समन्वयक, सुरक्षा रक्षक मंडळ समन्वयक, CFC समन्वयक, हस्तकला/फर्निचर तज्ञ, सोशल मीडिया मार्केटिंग, उत्पादन विकास, सेल्समॅन, सेवानिवृत्त वनपाल या सर्व पदांची भरती करण्यात येणार आहे. त्यासाठी निविदाधारकांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. 10वी, 12वी आणि पदवीधर उमेदवारांना नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र बांबू विकास मंडळद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, भरतीची जाहिरात व अर्जाची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत, तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्र बांबू विकास मंडळ MBDB द्वारे ही भरती करण्यात येणार आहेत. पदाचे नाव पाहून घ्या मित्रांनो. पदाचे नाव आहे वनरक्षक, डाटा एंट्री ऑपरेटर, कार्यालय सहाय्यक, सफाई कर्मचारी, वनपाल, सुरक्षा रक्षक व इतर पदे भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता आहे मित्रांनो 10वी, 12वी, पदवीधर व इतर पात्रता उत्तीर्ण. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पुढे अर्ज मागविण्यात येत आहे. तर मित्रांनो, जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अर्ज मागविण्यात येत आहे.
अर्ज स्वीकारण्याची पद्धत. तर मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने निविदाधारकांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. पदाचे नाव व मासिक वेतन. पदाचे नाव व मासिक वेतन. बांबू विशेषज्ञ, बांबू विशेषज्ञ फर्निचर आणि हस्तकला 50,000 रुपये. बांबू सोशल मीडिया मार्केटिंग 50,000 रुपये. CFC समन्वयक 50,000 रुपये. बांबू डिझायनर 50,000 रुपये. मंडळ समन्वयक क्षेत्र 40,000 रुपये. प्रकल्प पर्यवेक्षक टिश्यू कल्चर लॅब 35,000 रुपये. निवृत्त वनपाल वरिष्ठ 35,000 रुपये. निवृत्त वनपाल कनिष्ठ 33,000 रुपये. खाते सहाय्यक MBDB वरिष्ठ 33,000 रुपये. स्टोअर कीपर स्टोअर मॅनेजर 35,000 रुपये. उमरेड वृक्षारोपणाच्या कामासाठी निवृत्त वनपाल 25,000 रुपये. निवृत्त वनरक्षक 25,000 रुपये. SFURTI समन्वयक 27,000 रुपये. निवृत्त वनचालक 25,000 रुपये. उत्पादन विकास आणि बांबू प्रशिक्षक 25,000 रुपये. स्ट्रक्चर डेव्हलपर 20,000 रुपये. ऑफिस असिस्टंट MBDB कनिष्ठ 20,000 रुपये. ऑफिस अटेंडंट 18,000 रुपये. डाटा एंट्री ऑपरेटर 15,000 रुपये. बांबू हस्तकला कलाकार 15,000 रुपये. लेझर मशीन ऑपरेटर 19,000 रुपये. प्रकल्प सहाय्यक टिश्यू कल्चर लॅब 20,000 रुपये. बांबू कुशल कलाकार 19,000 रुपये. ऑफिस हेल्पर 15,000 रुपये. सेल्समॅन रेल्वे स्टेशन दुकान 10,000 रुपये. टर्नर बांबू 22,000 रुपये. फिटर बांबू 22,000 रुपये. या भरतीसाठी वयोमर्यादा किमान 18 वर्ष. या भरतीसाठी 18 वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. निविदाधारकच अर्ज करू शकणार आहेत. एकूण 76 पदे रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. नोकरी ठिकाण नागपूर. नागपूर येथे नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी निर्माण झालेली आहे मित्रांनो. MBDB मधील सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेल्या काम पूर्णत्वाच्या प्रमाणपत्रासह तिप्पट बिले सादर केल्याच्या तारखेपासून 7 दिवसांच्या आत देयकाच्या मानक अटी आहेत. पेमेंट RTGS NEFT द्वारे केले जाईल. कॅलेंडर महिन्याच्या समाप्तीनंतर प्रत्येक व्यक्तीने महिन्यादरम्यान केलेल्या कर्तव्याच्या आधारावर पेमेंट केले. सेवा प्रदात्याद्वारे कोणत्याही अटी व शर्तींचे कोणतेही भौतिक उल्लंघन झाल्यास MBDB एकतर्फी करार समाप्त करण्याचा अधिकार राखून ठेवते. कोणत्याही विवादाच्या बाबतीत MBDB मधील सक्षम अधिकाऱ्याचा निर्णय अंतिम आणि बंधनकारक असेल. MBDB चे कार्यालय न्यू काटोल नाका, MBDB चे कार्यालय न्यू काटोल नाका चौक, गोरेवाडा रोड, नागपूर 440013 येथे आहे. अशा प्रकारे तैनात केलेल्या कर्मचाऱ्यांना MBDB द्वारे अनुसूचित केलेल्या ठिकाणी कर्तव्यासाठी अहवाल घ्यावा लागेल. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख दिनांक 4 ऑक्टोबर 2024 पर्यंत अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो. पाठविण्याचा पत्ता आहे महाराष्ट्र बांबू विकास मंडळ कार्यालय, नवीन काटोल नाका चौक, गोरेवाडा रोड, नागपूर 440013. वरील लेखात माहिती अपूर्ण असू शकते, त्यासाठी मित्रांनो आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाहिरातीची लिंक व अर्जाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिले आहोत, तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करा. धन्यवाद.